गुंजेवाही येथे निशुल्क मोतीबिंदू शिबिराला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गुंजेवाहीत रंगले निशुल्क मोतीबिंदू तपासणी शिबिर. 190 रुग्णांची तपासणी तर 64 रुग्णांची शस्त्रक्रियेसाठी निवड. समाजसेवा हीच खरी ईश्वर सेवा आणि माझं गाव माझी जबाबदारी या उदात्त भावनेतून सिंदेवाही तालुक्यातील गुंजेवाही येथे नुकतेच भव्य निशुल्क मोतीबिंदू नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. आमदार विजय वडेट्टीवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजित या शिबिराला परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. हे शिबिर गुरुदेव सेवा मंडळ गुंजेवाही, समता फाउंडेशन नागपूर आणि समाज विचारी व्यक्तिमत्व वीरेंद्र जयस्वाल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. साराक्षी नेत्रालय नागपूर येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या चमूने यावेळी एकूण 190 रुग्णांची सखोल तपासणी केली. यामध्ये 64 रुग्णांना मोतीबिंदू असल्याचे निदान झाले असून त्यांची मोफत शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली आहे. या निवडक रुग्णांना 20 डिसेंबरपर्यंत नागपूर येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते व गाव परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना या शिबिरामुळे मोठी मदत मिळाली असून आयोजकांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.